हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं भिंगारमध्ये पंडित नेहरु व लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती उत्साहात साजरी. शालेय विद्यार्थ्यांसह बालदिन साजरा. निरोगी आरोग्यासाठी विद्यार्थ्यांना योगाचे धडे. महापुरुषांच्या योगदानाने सशक्त भारत घडला. संजय सपकाळ. अहिल्यानगर प्रतिनिधी. हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं भिंगारमध्ये स्वातंत्र्य भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू व क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. भिंगार येथील भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये झालेल्या कार्यक्रमात पंडित जवाहरलाल नेहरू व क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच अ.ई.सोच्या नवीन मराठी शाळेत बालकांना गुलाब पुष्प व खाऊचे वाटप करून बालदिन साजरा करण्यात आला. यावेळी मुलांना निरोगी आरोग्यासाठी योगासनाचे धडे देण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, सचिन चोपडा, रमेश वराढे, हबपी ज्ञानेश्वर अनावडे महाराज, पत्रकार जहीर सय्यद, सर्वेश सपकाळ, रतनशेठ मेहत्रे, सुधीर कपाळे, अभिजित सपकाळ, मनोहर दरवडे, भिंगार हायस्कूल प्राथमिक शाळा मुख्याध्यापिका विद्या गांगर्डे, पूर्व प्राथमिक विभाग प्रमुख अर्चना गायकवाड, शोभा गायके, पूजा लिंबीकर, कल्याणी धाडगे, वैशाली विधाते, सुजाता अंगरखे, विलास आहेर, दीपकराव घोडके, अविनाश जाधव, अशोक पराते, भरत दंडोरे, प्रज्योतसिंग सागू, दशरथराव मुंडे, सरदारसिंग परदेशी, सुभाष पेंढुरकर, मुन्ना वाघसकर, दीपक मेहतानी, रामनाथ गर्जे, विनोद खोत, अजय खंडागळे, विकास निमसे आदींसह ग्रुपचे सदस्य, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संजय सपकाळ म्हणाले की भारतभूमीच्या प्रत्येक नागरिकावर महापुरुषांचे ऋण कायम राहणार आहे. महापुरुषांच्या जयंती उत्सवामुळे त्यांच्या इतिहासातील घडामोडींना उजाळा मिळून प्रेरणा व दिशा मिळत असते. क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे अतिशय शूरवीर, लढवय्ये व्यक्तिमत्व होते. अन्यायाविरोधात बंड करण्यासाठी आजच्या युवा पिढीने त्यांचा आदर्श घ्यावा. तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते स्वतंत्र महाराष्ट्र राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली. पंडितजींनी यशवंतराव चव्हाण यांच्या हाती महाराष्ट्राचा मंगल कलश दिला आणि नव्या महाराष्ट्राच्या नेतृत्वाची जबाबदारी सोपवली. तसा महाराष्ट्राचा ऐतिहासिक, सांस्कृतिक, सामाजिक वारसा मोठा असल्याचे त्यांनी सांगितले. सचिन चोपडा म्हणाले की देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मोठे योगदान दिले. त्यांना बालके प्रिय असल्याने त्यांचा जन्मदिवस बालदिन म्हणून साजरा केला जातो. सक्षम भारताची मुहूर्तमेढ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी रोवली. त्यांनी दूरदृष्टी ठेवून भारताला विकासाच्या दिशेने नेले. आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. लहुजी वस्ताद साळवे यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक क्रांतिकारक घडवले. त्यांचे कार्य युवकांना प्रेरणादायी आहे. हभपी ज्ञानेश्वर अनावडे महाराज यांनी बालदिनाचे महत्त्व विशद करून बालकांना शुभेच्छा दिल्या.
आज 14 नोव्हेंबर म्हणजे बालदिन. आपल्याला माहिती आहे, चाचा पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पहिले पंतप्रधान, त्यांचा आज जन्मदिवस आणि त्यानिमित्त आपण बालदिन म्हणून साजरा करत आहोत. आज आपण हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या नवीन मराठी शाळेत, प्राथमिक शाळेत आपण छोट्या मुलांबरोबर या ठिकाणी बालदिन साजरा करत आहोत. या शाळेच्या इन्चार्ज मुख्याध्यापिका सौ गायकवाड मॅडम, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व त्यांचे शिक्षक, शिक्षकेतर सर्व कर्मचारी, विद्यार्थी मित्रांनो, माझ्याबरोबर आलेले आमच्या हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सर्व सन्माननीय सदस्य, खरं तर आपल्याला माहिती व्हावं या दृष्टिकोनातून आपण आज या ठिकाणी बालदिन साजरा करत आहोत. बालदिन साजरा करायचं महत्त्वाचं कारण म्हणजे हे आम्ही हरदिन मॉर्निंग ग्रुप याच्यासाठी आलो की आपण या ठिकाणी तरुण वयात, छोट्या वयात योगा, प्राणायाम अशा प्रकारचे आसनं करावेत, जेणेकरून आपल्या शरीरासाठी आपण तंदुरुस्त राहूया आणि एक आपला चांगला संदेश त्या दृष्टिकोनातून आपण पाठवूया. त्यानिमित्त आम्ही आपल्या शाळेची निवड केली आणि आम्ही आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून प्रत्येक वेळेस कुठं ना कुठं कार्यक्रम घेत असतो. सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, आध्यात्मिक असतील. मागच्या वर्षी थोर महापुरुषांचे या ठिकाणी आत्मचरित्राचे पुस्तकं वाटप केले होते आम्ही बालभवनमध्ये. त्या ठिकाणी त्यांना देखील आदर्श आपण कसं वागलं पाहिजे, कसं जगलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, त्या पद्धतीने आम्ही सातत्याने प्रयत्न करतो. हे करत असताना खूप असं सांगण्यासारखं आहे, परंतु आपल्या या शाळेत आल्यानंतर आमच्या सर्व ग्रुपच्या सदस्यांना आम्हाला देखील आनंद झाला आणि आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल चाचा नेहरूंच्या जन्मदिनानिमित्त आपल्याला सर्वांना गुलाब फूल आणि खाऊंचं वाटप देखील आपण केलेलं आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी गायकवाड मॅडम, सर्व शिक्षकांचं मनापासून स्वागत करून आपल्याला या जयंतीनिमित्त शुभेच्छा व्यक्त करतो.
पूर्व प्राथमिक वर्ग भिंगार शाळेच्या वतीने मी सर्व मान्यवरांचे स्वागत करते व आज आपल्याला हरदिन ग्रुप जो सकाळी मॉर्निंग ग्रुप आहे, त्यांचा खूप मोठा ग्रुप आहे, त्या ग्रुपच्या वतीने आपल्या विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना छान खाऊ वाटप केला व त्यांचा आदर सत्कार व शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल सर्व मान्यवरांचे मी स्वागत व आभार मानते. त्याबद्दल खरंच thank you. आज आमच्या ऐनवेळी हा कार्यक्रम सादर केला आम्ही, तर एकदम व्यवस्थित येऊन विद्यार्थी पण व्यवस्थित बसलेत, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे पण मी कौतुक करते व आज इथे जो कार्यक्रम सादर झालाय खरंच छान वाटलं, त्याबद्दल सर्वांचे आभार मानते.